बिल्डिंगमध्ये जायचं आहे. हा टॉवरमध्ये आपला दत्ता शेवाळे यांच्या घरी गणपती आहे. गणपतीसाठी चाललो आहे मी. गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी निघालो आहे. हा समोर बिल्डिंग आहे. हा आहे पुणा लिंक रोड. आणि गुड मॉर्निंग गणपती बाप्पा मोरया. गणेश दर्शनासाठी, गणपतीच्या दर्शनासाठी आज सात दिवसाचे गणपती असतात आणि आज सत्यनारायणाची पूजा आहे. मी आलो आहे. हॅलो एव्हरीवन. ऑफिसला पण जायचं आहे, कामावर जायचं आहे, सुट्ट्या नाही, बऱ्याच ठिकाणी भेट द्यायची आहे, अनेक ठिकाणी भेटायला जायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढ्या ठिकाणी व्हिजिट देतोय मी. अतिशय व्यस्त असं शेड्यूल आहे माझं. सो त्या टॉवर दाखवतो तुम्हाला. ह्या वसंत वास्तू सोसायटी जवळपास वीस माळे आहेत. दत्ता शेवाळे बारा माळा, हा फेमस माणूस आहे दत्ता शेवाळे. दादा मुंबईचा वातावरण कसं आहे? नमस्कार नमस्कार. इथे बारा माळावरती दत्ता आहे ना, टाटा पॉवरवाला दत्ता शेवाळे.
इकडे कुठं? दत्ता शेवाळे.
टाटा आपल्या इकडचा आहे, निमगाव भोगी, टाटा पॉवरमध्ये कामाला आहे.
हा का? हा का? असं आहे का?
तुम्ही किती माळावर आहे?
आम्ही नव्या माळ्यावर आहे.
तो बाराव्या माळ्यावरती.
असं आहे का?
हां, ह्या साईडचे तुम्ही.
दत्ता शेवाळे
हां
ओळखत होतो मला वाटतं.
हां,
हां.
ते ब दोन गाड्या त्याच्याकडे बघा.
हा का?
एक इथे गा एक लावलेलं असतं पल्सर.
के डी एम सीला येतो का? नाही ना, के डी एम सीला नाही.
नाही इकडे नाही. बघितलं तुम्ही, बघितलं लगेच सांगसान.
हा का?
त्या फोटो दाखवतो मला एक मिनिट.
तिकडे तिकडे. हा, आज लय पूजे आहेत फार.
हो ना. <laughs>
ते राजाराम पावशेने फोन केला होता परत इकडं
हां, त्याच्या घरी का?
हां, कोणत्या आपाच्या घरी का?
घरी गणप गणपती आहे आप्पाच्या? हां हां, चला
हां, काय बाकी मग?
आलो. बाकी मस्त आहे.
ते फुरसतमध्ये घरी मग.
हां हां हां, <laughs> ओके ओके.
हा.
इलेक्ट्रिक इंजिनिअरिंग आपले मुंबई मराठी लोक मराठी लोक आलेत आणि खूप छान स्वागत झालं त्यांचं. पावसाने स्वागत केलं बिचाऱ्यांचं. खूप पाऊस होता, जबरदस्त पाऊस होता. वसंत सोसायटीमध्ये मी आलो आहे. ते बाहेर मला आपले जुन्नरचे भेटले नाही पाहुणे आपले. आणि हे बघा, इथे नाव आहे ना आपल्या मित्राचं, गोल्डन.
का हो?
<laughs> आज वेळ नाही ना मला कामाला जायचं, उद्या येतो मी.
हा का?
<laughs> हा
उद्या उद्या पूजा, उद्या आज नाही, मीच कॅन्सल केली.
बरं झालं.
म्हणून उद्या ठेवते मी आता. पाणी.
खूप सुंदर मूर्ती आहे.
वहिनी नाही आणला.
उद्या उद्या येणार ना? आज तिकडे गेले ते लोक, बाहेर गेले.
हा का?
मी आज माझ्या अकरा अकरा गावामध्ये बाराशे ड्युटी माझी घाटकोपरला.
कुठं आले तुम्ही कामाला? तिकडे का ना?
हां
तिकडे का सोडलं मग पुरवठीचं? नक्की घेऊन या पण उद्या.
हां हां उद्या खूप ठिकाणी जायचे.
हा हा.
घाटकोपर पुन्हा रोज चालू आहे एक एक ठिकाण, एक एक ठिकाण <laughs> रोज. बापरे, टाइमच भेटत नाही. कुठे कुठे जायचं, एवढ्या निमंत्रण आलेले आहे जबरदस्त.
काय नाही.
ओके, बाय बाय.
तुम्ही तेव्हा इकडे गेलो तेव्हा आई तुम्हाला भेटले होते काय?
खूप सुंदर. कुठं?
दिंडीला दिंडीला गेलते ना तुम्ही?
हा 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 भेटलो ते.
भेटले होते ना?
हा, त्यांच्या गेलेलो मी दिंडीमध्ये.
बरी आहे का पण?
हा, मस्त आहे.
मला तुम्ही एकदा दिसलेले ना दिंडीवरून येताना साईनगर जात होते घरी तुम्ही.
हा, किती सुंदर मूर्ती बघा. फुल डायमंड लावलेलं आहे सगळीकडे. डेकोरेशन पण बघा.
मला नको जाऊ मग तुम्ही थांब जरा बेटा.
आपण खाली होतो इथे, रोडला समोर होतो. बघतोय आपण इथे त्या बिल्डिंग तिथे समोर ट्रक येते ना, तिथून मी व्हिडिओ घेतला होता बिल्डिंगचा. नमस्कार, कल्याण बघा आमचं कल्याण शहर, विठ्ठलवाडी शहर. गणपती बाप्पा पण खूप सुंदर आहे. खूप छान डेकोरेशन केलेलं आहे.
हॅलो हाय एव्हरीवन, नमस्कार. कसे आहात सगळेजण? आपण आहोत गणपती बघण्यासाठी दत्ताकडे आलोय. हे दत्ताचं घर आहे बाराव्या माळ्यावरती, दत्ता शेवाळे यांच्या घरी आपण आलेलो आहे. आणि हा इथूनच लाईव्ह घेतलाय. जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांचे भक्त आहेत ते. आणि कल्याणचा समोरचा व्ह्यू घ्या, व्ह्यू या पूर्ण बघू शकता व्ह्यू छान असा कल्याणमध्ये व्ह्यू. आपण गणपतीचं दर्शन घेऊया. उद्या किती वाजता पूजा आहे?
त्या बारा वाजेपर्यंत आहे, बारा वाजेपर्यंत ब्राह्मण येते बोलला.
ओके. त्यावेळेस मस्त केलं डेकोरेशन, खूप छान केले. प्रत्येक गोष्टी वेगवेगळं असतं आहे ना, नवीन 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 नवीन.
हा.
आई आलेली इकडे? नाही ना?
आईचा फोन नाही, काय नाही. आज तू दादा परत राहिला. लाईव्ह दाखव.
हा हे बघा किती जण बघतात ते.
म्हणजे आपला आवाज येत नाही ना पण.
येतो आवाज जातो. हो, हे साऊंड म्यूट म्यूट केला ना,
हा हा
ऑन केला का मग आपला आपण जो बोलतो तो आवाज जातो.
हा.
अं, कुठे बुक केलेलं मूर्ती?
इथे खाली आपल्या इथं. हा, इथेच खाली.
इथेच सांगितलं. मग त्यांना आपण सांगितलं का अशीच पाहिजे म्हणून?
नाही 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 नाही, असं नाही.
मग बघून सिलेक्ट केली का?
आम्ही आदल्या दिवशी गेलतो बघायला, म्हणजे झाले पंधरा वीस दिवस झाले असतील.
हा.
त्यावेळेस त्यांना आवडायची तर आम्हाला आवडत नव्हती, आणि आम्हाला आवडत त्यांना आवडत नव्हती.
<laughs>
मग म्हटलं जाऊ तुम्ही ना काही म्हटलं आम्हीच करतो बुकिंग.
मग ही आवडली.
हा या.
मग हे डायमंड वगैरे बसून घेतले परत का एक्स्ट्रा? आपण सांगितले बसवायला असे असे डायमंड द्या.
हा, आम्ही सांगितलं. हो.
ओके. डायमंडने खूप सुंदर होते अजून, खूप छान दिसते.
हा,
आणि जास्तीत जास्त डायमंड लावलेले आहेत.
जास्त लावले हो.
शेवाळे परिवाराचा गणपती बाप्पा, दत्ताशेठ शेवाळे टाटा पॉवरमध्ये आहेत ते. आणि हा वरती बघा त्यांचे मेडल बघा, खेळाडू आहेत ते उत्तम.
ते अर्धे काढून ठेवले.
हा बाकीचे निंबेला वर काढून ठेवलेले आहेत. <laughs> स्पोर्ट्समॅन आहे आणि को टाटा पॉवरमध्ये आहेत ते. इकडे बाबू, दादा दादाला दाखवूया आपण. हाय बघ आपला गणपती बाप्पा. तुझं नाव सांग,
मानस दत्ताराम शेवाळे.
मोठ्याने सांग.
मानस दत्ताराम शेवाळे.
आपली पूजा कधी आहे?
द्या.
गणपती बाप्पाच्या दर्शनाला कोण कोण आलं होतं?
मानस दत्ताराम शेवाळे.
आले होते पाहुणे.
आले होते पाहुणे.
पाहुणे आलेले, पाहुणे आले ना?
हो.
मग आता उद्या सगळ्यांना बोलवले पाहुण्यांना.
हो.
तुझे मित्र आले होते का? तुझ्या शाळेतल्या तुझ्या टीचरला सांगितलं का तू?
हो.
येणार आहे टीचर?
हो.
तुला तुझ्या आवडती टीचर कोणती आहे?
स्मिता टीचर.
त्यांना सांगितलं?
हो.
ओके. तुझ्या मित्रांना का नाही सांगितलं तू?
सांगितलंय.
मग ते येणार आहेत का?
हो.
सर्वांना सांगितलं ना? तू कितवीला आहे?
दुसरी.
School name?
Subhedarwada Gandhi Chowk.
अरे वा, छान छान छान. हाय बाबू.
नीट बस तनु, नीट बस.
तनू, तू नाव सांग पूर्ण.
काय? तन्वी सुनील कावरे.
मोठ्याने सांग ना, तुझा आवाज ऐकायला पाहिजे.
तन्वी सुनील कावरे.
तू को- कोणत्या शाळेत आहे?
सुभेदारवाडा.
तू पण सुविधावाड्यामध्ये? वाव.
मोठ्याने बोल.
तू कितवीला आहे?
तिसरी.
तिसरीला आहे. छान छान, मस्त. आणि अं, तू बोलवलंय सगळ्यांना, आजी बाबा सगळ्यांना बोलवलंय बाप्पाच्या दर्शनाला?
हो. हा.
तुला किती दिवस सुट्ट्या आहेत?
मला पाच.
आणि अं, मजा करायला येते ना बाप्पा आल्यावर?
हा.
खाऊ भेटतो छान छान.
हो.
तुला मोदक आवडतात का?
हा.
अरे वा. बाबू, तुला मोदक आवडतात?
हो.
वा वा वा, छान छान छान. <laughs> आपण गणपती बाप्पा बघूया. किती सुंदर असा गणपती बाप्पा आहे. निमगाव भोगी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे आमचं गाव आहे. आणि आपण कल्याणला जातोय. कल्याणला प्रत्येक वर्षी गणेश आपल्याकडे गणेश बाप्पा गणपती बाप्पा आपल्याकडे असतात आणि खूप छान सुंदर असं सात दिवस गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो आणि खूप आनंद असतो. सगळे पाहुणे मंडळी भेटायला येतात आणि भंडाराचं जेवणसुद्धा असतं सर्वांसाठी. खूप सुंदर यावर्षी तर अतिशय सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे, बघू शकतो आपण. इथे कंटिन्यू अखंड असं पाण्याचं एक बनवलेलं आहे. पुन्हा फुलांच्या माळा सोडलेल्या आहेत, वेल सोडलेले आहेत. इथे गुलाब गुलाबाचं डेकोरेशन आहे संपूर्ण. उद्या सत्यनारायणाची पूजा आहे, सर्वांनी पूजेसाठी यावे. त्यानंतर जेवणसुद्धा ठेवलेलं आहे, सर्वांनी जेवायला सुद्धा जेवायचा प्रसादाचा आनंद घ्या, जेवायला या. आणि
पूजेसाठी यावे. त्यानंतर जेवण सुद्धा ठेवलेलं आहे. सर्वांनी जेवायला सुद्धा जेवायला प्रसादाचा आनंद घ्या, जेवायला या.
प्रत्येक वर्षी खूप सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी होत असतो. खूप सुंदर. दत्ता शेठ आता कामावरती आहेत, टाटा पॉवरमध्ये असल्यामुळे सुट्ट्या कमी आहेत, तरीसुद्धा त्यांची बहीण आणि त्यांची मिसेस या ठिकाणी अखंड सेवा करत असतात, पाहुण्यांचं स्वागत करत असतात आणि खूप सुंदर असं मुलं पण आहेत, ते पण खूप काम करतात. हे बघा. हां बाबू, इकडे तुझं नाव सांग.
दिव्यराज अनिल कावरे.
अरे वा, तू कधी आलास इकडे?
ज्या दिवशी गणपती बसते त्या दिवशी.
त्या दिवशी आला? मजा येते ना गणपती बाप्पा आले की आपण वाट बघत असतो गणपती बाप्पाची आणि मजा येते एकदम.
हा. हा.
तू कोणत्या स्कूलमध्ये?
ए सुभेदारवाड.
अरे वा, खूप छान शाळा आहे तुझी. मी गेलो होतो शाळेमध्ये, खूप मस्त शाळा आहे सुभेदार वाडाची. तू कितवीला आहे?
सातवी.
सातवीला? वा वा वा. ते खात पीत जा जरा, जाडजूड हो. <laughs> सातवीला वाटत नाही तू. <laughs> तुला मोदक आवडतात?
हा.
गणपती बाप्पाला पण आवडतात है ना? तुला काय आवडतं अजून?
मोदक, पेढे.
लाडू. मग मजा येते ना गणपतीमध्ये? गोड गोड खायला भेटतं, रोज मजा, रोज पाहुणे येतात. उद्या काय मग आपल्याकडे?
पूजा.
सत्यनारायणाची पूजा आहे. हाय, कशा आहात?
बरी आहे.
तुमचं नाव सांगा.
संगीता सुनील कावरे.
आणि तुम्ही कंटिन्यू असता दहा सात आठ दिवस गणपतीचा सेवा होते तुमच्याकडनं.
हा, दरवर्षी असते.
खरोखर खूप खूप कसं वाटतं गणपतीमध्ये?
हा. गणपतीमध्ये आल्यावर खूप छान वाटते. अ सात दिवस गणपती आनंद प्रसन्न वातावरण.
आणि हां, पाहुणे मंडळी येतात, सगळे जण येतात, खूप मजा येते.
हा, सगळे पाहुणे. हा.
<laughs> आणि म्हणजे का कामाचा कंटाळा येत नसेल आहे ना?
नाही नाही.
म्हणजे किती माणसं आली, प्रत्येकाला नाश्ता पाणी देणं आहे, प्रत्येकाला खूपच ही मेहनत असते आणि जास्त मेहनत तुमची असते.
हा, नाही. हा.
<laughs> हा हा हा, उद्या उद्या.
मला.
मानस हाय. <laughs> चला गणपती नाही नको, नाश्ता चहा सगळं घेतले. आता अकरा वाजता गाडी पकडायची मला घाटकोपरला जायला. मी कामावर जाणार आहे. त्याच्या आधी आपल्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी मी खास प्रत्येक वर्षी येत असतो. एकही वर्ष मी चुकवलेलं नाही आहे आणि दोन दोन तीन तीन वेळा येतो.
मी कामावर जाणार आहे.
आमच्या पण ते नामदेवकडे पण गणपती बसलो ना, तिकडे बघा ना मला
त्याच्या आधी आपल्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी मी खास
हा,
त्याच्याकडे पण, मग तिकडे पण जावं लागतं.
प्रत्येक वर्षी येत असतो. एकही वर्ष मी चुकवलेलं नाही आहे आणि दोन दोन तीन तीन वेळा येतो.
हां, पण ते कामातून वेळच नाही. एक आमचे बी जे पीचे कार्यकर्ते सगळे,
आमच्या पण
हा, हा, बरोबर.
सगळ्यांकडे गणपती आहेत.
यावेळेस काय हे दिले वाटतं नाहीत ना आपल्या बॉक्स नाही दिले ना?
त्याने हा नाही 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 दिले नाही दिले.
पण ते कामातून वेळच नाही. आमच्या बीजेपीचे कार्यकर्ते सगळे सगळ्यांकडे गणपती आहेत.
पुन्हा एकदा सर्वांनी छान असे मूर्तीचा दर्शन घ्या, गणपती बाप्पाचा आशीर्वाद घ्या सगळेजण.
छान असे मूर्तीचा दर्शन घ्या, गणपती बाप्पाचा आशीर्वाद घ्या.
आणि म्हणतो मला युट्यूब खोलायचं, युट्यूब खोलायचं.
दसरा दसरा.
This is <laughs> Kunal Kunal Sheth Shewale.
नको नको.
Kunal, असं नाही करायचं.
<laughs> कुणाल बाळा, तू नाव सांग एकदा.
मला सगळ्यांनी काढलाय बेटा.
कुणाल दत्ताराम शेवाळे.
अरे वा कुणाल, तू कितवीला आहेस?
सहावी.
सहावीला आहे तू? वाव. आणि तो बघ सातवीला आहे. इकडे रे बाबू. हा बघ, हा सातवीला आहे. हा वाटतो का सातवीला? हा पाचवीला वाटतोय. <laughs> म्हणून चांगलं खायचं. पुढच्या वर्षी यापेक्षा हा मोठा झाला पाहिजे कुणालपेक्षा. हा
हायटीनेच छोटा आहे.
हा, हुशार खूप आहे पण, है ना? कुणाला कधी आले आपल्याकडे गणपती बाप्पा? किती आणि किती दिवसाचे गणपती बाप्पा आपल्याकडे?
सव्वीस सव्वीस. सात.
सात दिवस. खूप मजा येते ना गणपतीमध्ये? छान वाटतं ना?
हो.
इकडे बघ.
प्र प्रत्येक वर्षी असतो का आपल्याकडे गणपती बाप्पा? वा वा, छान. तू कुठे गेलेला मी आलो तेव्हा? <laughs> तुला आवडत नाही का सोशल मीडिया? तुला काय आवडतं? यूट्यूब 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 बघतो, यूट्यूबवरती व्हिडिओ बघतो, लोकांचे व्हिडिओ बघतो.
मला नाही आवडत. हा. हा.
मग आपला पण व्हिडिओ बघणार का आपल्या गणपती बाप्पाचा?
हा.
हां, आपण या मस्त ना शॉर्ट्स व्हिडिओ बनवूया. आपल्या आपलं जे गणपती बाप्पा खूप सुंदर आहे, खूप छान आहे, त्याचा व्हिडिओ बनवू. हां, चालेल ना?
हो.
Thank you. सगळ्यांना बोल आमच्याकडे उद्या पूजा आहे म्हणून सगळ्यांनी सत्यनारायणाची
Welcome. आमच्याकडे उद्या पूजा आहे.
सत्यनारायणाची सत्यनारायणाची पूजा आहे.
सगळ्यांनी या. सत्यनारायणची पूजा आहे, सगळ्यांनी या.
सर्व सर्वांना आमंत्रण.
सर्वांना आमंत्रण.
पत्ता सांग, कुठे राहता तुम्ही? राहायला कुठे?
कोळसेवाडी,
कोळशेवाडी. आणि कोळशेवाडीमध्ये राहायला आहे आणि वसंत.
वसंतवासी सोसायटी,
ओके, छान. तुमचं गावाचं नाव काय आहे?
निमगाव भोगी.
तालुका शिरूर, जिल्हा पुणे. आणि राहायला क तुम्ही कल्याणमध्ये आहे. ओके. आपल्या निमगावच्या मंडळींना पण सांग की तुम्ही आपल्या निमगाव भोगीचे जे गावकरी आहेत सगळ्यांनी आमच्या पूजेला यावे. सगळ्यांना आग्रहाचं आमंत्रण. सत्यनारायणाची पूजा आहे आणि कुणाला आता इथून पुढे लाजणार नाही, त्याला मी यूट्यूबर बनवणार आहे, छानसा यूट्यूबर.
नाही.
तू गेम खेळतो? गेमचे व्हिडिओ बघतो? वा, छान छान, गुड. चलो, bye bye everyone, thank you आल्याबद्दल. आता आम्ही मस्त शॉर्ट्स व्हिडिओ बनवतो आणि अपलोड करतो. मोठा.